सुद्धा चमक येते, ती कापड आहे ना त्याला चमक येते. आमचे महाराज म्हणायचे, साधू नटणारा नसावा आणि खरा साधू असेल ना त्याला काहीच गरज नाही, असल त्या अवस्थेत शोभतो तो कसा जाऊ शकतो. जी आपल्या अवस्थेमुळे ना बस आपल्या मस्तीत राहायचं, काही घेणं नाही कोणाशी, आहे त्या अवस्थेमध्ये शोभतो, त्याला नटायची गरज नाही. त्याचं कारण त्या नॅचरलपणामध्ये एक विशेष शक्ती त्यांच्यामध्ये असते. विठाला विठाला तुम्ही बघा, शेकडा ऐंशी टक्के कीर्तनकाराला आरशाशिवाय फेटा बांधता येत नाही, तरी सुद्धा त्याच्या मनासारखा येत नाही, पण तो ऍडजस्ट करतो. कितीतरी लोक नाही, सगळीच लोक आरसाच बघत नाही. किती जण आहेत करा बरोबर, आरसा बघत नाही, कसं शक्य आहे? पण तुम्ही काय लाखात एक आहेत का? नाही हो, शेवटी ज्याची त्याला प्रिय आहेच ना, आहे ते. त्याचं कारण देव न कळल्याचं लक्षण आहे. देवावरती प्रेम करून बघा, तो दुनियावर प्रेम करायला शिल्लकच राहत नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण, त्याचा परिणाम नावडे जनधन. बस वाता कोणी आवडत नाही, हे देव आवडण्याचं लक्षण अशा प्रकारचे न्याय. म्हणून आपल्याला सगळ्यांना प्रार्थना आहे की जास्तीत जास्त आपलं चांगलं होण्याची ही अपेक्षा बाजूला ठेवा, आपलं काय व्हायचं तर होऊ द्या, पण साधूच्या संगती यायचा प्रयत्न करा. इथं आल्यानंतर सेवा करायचा प्रयत्न करा, इथं आल्यानंतर नम्रतेनं राहायचा प्रयत्न करा, आणि इथं आल्यानंतर अभिमान होणार नाही याची दक्षता घ्या. बस तुमच्या जीवनात लवकर बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यांना प्रार्थना आहे, एक मिनिट भजन करा. विठाला विठाला. काय साधूच्या संगतीचा परिणाम आहे? एक सुंदर उदाहरण देऊन मी आता उत्तरार्धाकडे प्रवास करत आहे. भगवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने गीतेच्या रूपानं जगाला तत्वज्ञान दिलेलं आहे. अर्जुनाचे निमिषे आल्या लक्षामध्ये, अर्जुनाच्या निमित्ताने ही गीता प्रकट अशा प्रकारची झालेली आहे. अहो अर्जुनाचे व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. भगवंतानं अर्जुनाच्या निमित्तानं गीता सांगितली, पण ही गीता सांगत असताना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण गीता सांगितली.
कुठल्याही राजाची कथा या असणाऱ्या गीतेत नाही, कुठलाही इतिहास या गीतेमध्ये नाही. केवळ तत्वज्ञान आहे, केवळ आत्मज्ञान आहे. घटनात्मक अशा प्रकारचा ना इतिहास तयार केला ही औपचारिकता आहे, पण केवळ तत्वज्ञान गीतेमध्ये अशा प्रकारची नाही. याचा अनेक तत्वज्ञानांनी, शास्त्रज्ञांनी शोध घेतलेला आहे, साधू संतांनी अनुभव घेतला. पण तरी सुद्धा भगवान श्रीकृष्णासारख्या पुरुषोत्तमाने या गीतेमध्ये उदाहरण म्हणून एका राजाचं नाव घेतलेलं आहे. त्या राजाचं नाव आहे जनक राजा. जनकादया. तुमच्या लक्षात येत असेल, आपण उदाहरण ज्या वेळेला घेतो त्यावेळेला उदाहरण कोणाचं घेतो? कमीत कमी आपल्यापेक्षा जो श्रेष्ठ आहे, मोठा आहे, सांगण्यासारखा आहे, लोकांनी ऐकण्यासारखं आहे, अशा थोरांचं उदाहरण घेत असतो. जगात देवापेक्षा कोण मोठा आहे? देवापेक्षा कुणी मोठा नाही आणि कृष्णापेक्षा कुणी ज्ञानी नाही. पण तरी सुद्धा कृष्णाने सुद्धा जनक राजाचं नाव उदाहरण म्हणून घेतलेलं आहे. याला देव म्हणतात, याला संत म्हणतात. की सत्य स्वीकारलं पाहिजे. तुम्ही सत्य कळून सुद्धा स्वीकारतच नाही का, त्याच्यामुळे आपण मोठं होत नाही. एखादी गोष्ट तुम्हाला नाही मान्य, पण सत्य म्हणून स्वीकारा ना. कितीतरी बाबा असे संप्रदायातले लोक येतात, येडा कीर्तनकार जरी असला तरी चालत, पण आपल्या संप्रदायातला पाहिजे. शहाणा असला तरी दुसरा चालत नाही. ही कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे? आपल्याला आपलं म्हणणं वाईट नाही, पण दुसऱ्याकडं दोष दृष्टीने पाहणं हे चांगलं नाही. आल्या का लक्षामध्ये? हो. विद्वान सर्वत्र पूज्यते, विद्वानाला जगात किंमत आहे, म्हणून सत्य स्वीकारलं पाहिजे. मोठं व्हायचं असेल तर. संत हे शांत असून श्रीमंत का झाले? त्याचं कारण सत्य स्वीकारलं. हो, भगवान श्रीकृष्णानं जनक राजाचं उदाहरण दिलं. त्याचं कारण असं की जनक राजा होता, पण सत्तेचा आणि संपत्तीचा मोह नव्हता. जनक राजा जिवंत होता, हो, पण शरीराला जगाला विसरलेला होता. आणि जनक राजा राज्य करत असताना सुद्धा हो या जगातून तो तत्वज्ञानाच्या दृष्टीनं जीवनमुक्त होता. हो, एका पायाला लोण्यानं त्याच्या असणाऱ्या राण्या चोळत होत्या, त्याचा आनंद होत नव्हता, आणि दुसरा पाय अग्नीत जळत होता, त्याचा त्रास होत नव्हता. याला जीवनमुक्त म्हणतात. ही गोष्ट इतकी सोपी नाही. तुम्ही आरती करताना चुकून जर पायाला उदबत्ती लावली तर आपण म्हणू का किती छान वाटतंय असं म्हणू का? नाही नाही, लगेच वरडणार, काय उदबत्ती लावली. आता एक पाय चुलीत घातल्यावर कधी वेळ लागायचा? ही इतकं सोपं आहे का? पण जीवनमुक्त पुरुषाला याचा काही त्रास होत नाही, कारण देहाचा निराश अशा प्रकारचा झालेला असतो, याला जीवनमुक्त म्हणतात. आणि हे आत्मज्ञानाचं, भक्तीचं सर्वात श्रेष्ठ असणारं स्टेप आहे.
म्हणून महाराज म्हणतात जनकादया. आणि असा जनक राजा जीवनमुक्त असून सतत भगवंताचं नामस्मरण करत होता, हे मुद्द्याचं आहे. हो. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. बस, बाकीच्या गोष्टी सांगत नाही. पण जीवनमुक्त अवस्था होऊन सुद्धा हो, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा सतत जप अशा प्रकारचे करत होता. परिणाम, जनक राजा ज्या वेळेला आयुष्य संपलं आणि तो स्वर्गाला निघालेला आहे, त्यावेळेला मात्र मी आज दसकरीच्या प्रवचनामध्ये बोललो, पापी माणूस जर मेला तर त्याला या न्यायला यम येतो, यमाचा पाहुणा प्राणी होय. पण नामस्मरण करणारा, परमार्थ करणारा जर माणूस मेला तर त्याला मृत्यू चांगला येतो आणि न्यायला विष्णूचे दूत येतात वैकुंठावरनं. पापी माणसाला अपमान करून खेचून नेल्या जातं आणि पुण्यवान माणूस असेल तर त्याला चांगलं योग्य वेळेला मरण येऊन तो आनंदाने या शरीराचा त्याग करतो आणि त्याचं स्वागत होऊन त्याला वैकुंठात नेलं जातं. आल्या का लक्षामध्ये? हो. आणि पुढे त्याची इच्छा असेल तर त्याला एखादा जन्म दिला जातो आणि त्याची इच्छा नसेल तर त्याला कायमचं स्वर्गामध्ये ठेवलं जातं. तुम्ही अजून स्वर्गात गेलेला नाहीत. हो, स्वर्गात गेल्यानंतर पुन्हा मृत्यू येत नाही आणि तिथं खाण्यापिण्याची टंचाईच नाही का? तिथं गेल्यानंतर अमृत प्यायला देतात, जे पिल्यानंतर माणूस अमर होतो. हो, आणि हे शरीर इथंच राहतं, सूक्ष्म दिव्य शरीर त्या ठिकाणी धारण केलं जातं आणि केवळ भगवंताचा आनंद, स्वरूपाचा आनंद, नामाचा आनंद, ज्ञानाचा आनंद, आनंदाचा कंद, भगवंताचं सानिध्य असं वैकुंठामध्ये प्राप्त होतं. आणि त्याकरता त्याला अतिशय आदरानं नेलं जातं आणि नेताना त्याला विमानात बसून नेतात. जनक राजाचा प्रवास सुरू झालेला आहे. अजून तुम्ही वर गेले नाही तुम्हाला काही कल्पना नाही अजून वर किती आहे. अजून असे सप्त स्वर्ग वर येतं. भूलोक, तपोलोक, वैकुंठलोक, कैलासलोक, सत्यलोक, वैकुंठलोक असे सप्त स्वर्ग वर येतं, सप्त पाताळ खाली येतं आणि आपण मधीच येतं. आल्या का लक्षामध्ये? म्हणून गीतेमध्ये असं वर्णन केलेलं आहे, आदर्शोर्ध्वं प्रस्तास्तस्य शाखा पुनः प्रवृत्ता विषय प्रवाहा. आल्या का लक्षामध्ये? आदर्श शाखा हा म्हणजे मधी खाली सप्त पाताळ येतं, वर सप्त स्वर्ग येतं. जनक राजाचा प्रवास वर सुरू झाल्याबरोबर यमपुरी लागलेली वाटणं. जसं आता तुमच्याकडे आम्हाला येताना पहिल्यांदा ते ब्राह्मण वाडा लागतो, परत कोतुळ, पुन्हा राजूर आणि मग मवेशी. तसं वैकुंठाला जाताना ही मध्ये लोक आहेत. आल्या का लक्षामध्ये? सत्य लोक आहे, यम लोक आहे. ती यम लोक लागल्याबरोबर त्या यमाच्या त्या नगरीमध्ये कितीतरी लोक अशी नरकामध्ये येतात. पापी, वाईट वागलेले, माणसाचा जन्म येऊन त्याचं सार्थक न केलेले, माणसाच्या जन्माला येऊन गुरासारखं वागलेले, हे सगळे नरकात होते. आल्या का लक्षामध्ये? हो. आणि मग तो जनक राजा हो असा जवळजवळ गेला, त्याला घाण आली. पूर्वीच्या काळामध्ये कीर्तनाला आम्ही रोज फिरत होतो, गाव जवळ आला की सांगावंच लागत नव्हतं, सेंट बदलला की समजायचं गाव जवळ आलं. कारण पूर्वीच्या काळात काही संडासच नव्हती ना, माणसं गावाच्याच भोवतीने बसायची. हो, त्यामुळं स्माईल बदलला की लक्षात यायचं गाव जवळजवळ आलंय वाटतं. आता गावाची ही परिस्थिती, जिथं खास नरकच आहे, नरकाच्याच खाणी येतं, आता तिथं कसला वास येत असणार, तिथली हवा तरी कसली असणार आहे. त्या जनक राजाला वास आला आणि आवाज आला कशाचा? किंकाळ्या फोडल्याला, किंचळ्या फोडल्याला. तुम्ही पोलीस स्टेशनला एखाद्या वेळेस एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा करताना पाहिलं का? जर पाहिलं असेल तर कसा आवाज येतो? वाव क्या बात आहे, असा आवाज येतो. फटके लावते ती, कसं वरडते आता त्याला वरडून दाखवू का तुम्हाला? अशी किंचाळ ऐकायला यायचं, सोसत नाही ते. आल्या का लक्षामध्ये? हो, सहन होत नाही, अतिशय भयानक येत नाही.
हो, त्या नरकामध्ये अशा प्रकारच्या ही किंचाळत होती, पापी इवळत होती, कधी मुक्त होईल सांगता येत नव्हतं, किती जन्म जातील, किती काळ जाईल काही गणित नाही. हो, आणि अशी ती विवळत असताना जनक राजाच्या कानावर तो आवाज आला. आणि जनक राजानं जे विष्णुदूत होते त्यांना न्यायला आलेले त्यांच्याशी चौकशी केली की ही घाण वास कसला येतोय. काय काय लोकांना घाण वास सुद्धा घाण वाटत नाही, नेहमीची सवय, त्यांना सुद्धा तो छान वाटतो. दृष्टांता दृष्टांत सांगतो, एक कोळ्याची पोरगी आणि एक माळ्याची पोरगी, दोघी मैत्रिणी. आणि राजूरला दोघे जण रोज जायचे. कोळ्याची पोरगी जायची झिंग बोंबील विकायला, माळ्याची पोरगी जायची गजरे विकायला. गमतीनं एकदा असं झालं की येताना काळा थोडा उशीर झाला आणि एसटी नाही, वाहन नाही. हो, आता नेहमीच रोज जात असल्यामुळे तिथं ओळख होती. एका दुकानदाराला विनंती केली की आम्हाला रातच्याला मुक्कामाला जागा द्या. त्याने सांगितलं काय करत नाही, आमच्या दुकानात थोडं सामान आवरा आणि झोपा तिथं. ह्या दोघी जणी झोपल्या, पण झोपताना चुकून असं झालं, काय झालं, ती माळ्याच्या पोरीची पाठी गेली त्या कोळ्याच्या पोरीच्या उशाला, आणि कोळ्याच्या पोरीची पाठी गेली त्या माळ्याच्या पोरीच्या उशीला. आता त्या माळ्याच्या पोरीला मोगऱ्याची सवय लागलेली, चांगला सुगंध घ्यायचा, तिला ती वशाट वासायला तिला झोपच लागला नाही. आणि ह्या कोळ्याच्या पोरीला त्या वशाट वासाची सवय लागली, तिला ते फुलाचा वास सहनच व्हायना, ती सुद्धा सारखी तळमळायची, कधी बंद होईल कधी बंद होईल. दोघी राज्याला जागा झाल्या म्हणते ती ती माळ्याची पोरगी म्हणते लईच वशाट वास येतोय, काय झालंय कोणास ठाऊक. आणि ती कोळ्याची पोरगी म्हणते मला सुद्धा सहनच होणार, लईच घाण वास येतोय. आता फुलाचा वास घासा घाण असतो का, पण सवय तिला वशाटाची लागली. आल्या का लक्षामध्ये? त्याप्रमाणे चांगल्या वस्तू न वापरल्यामुळे वाईट गोष्टीची सवय झाल्यावर त्या गोष्टी तुम्हाला चांगल्या वाटतात. आल्या का लक्षामध्ये? हो, ती घाण आल्याबरोबर राजाला समजलं हे काय, तर त्यावेळेला त्या विष्णुदूताने सांगितलं, महाराज क्षमा करा, हा यम लोक आहे आणि तुम्हाला जे वास येतो ना ती नरकातला वास येतोय. हो, आणि आवाज आला ना त्या नरकातल्या पापी लोकांना केलेली शिक्षा आहे, ती इवळतात, त्याचा आवाज आला आहे. जनक राजे म्हणले मला बघायचं आता, आता यांना कोण बोलणार हो, कोण बोलणार? अहो म्हणले तिकडे जायला परवानगी नाही. ते म्हणले परवानगी तुम्हाला नाही, मी सांगतो चला. नाही बाबा, ते विमान वळवलं गेलं आणि त्या यम लोकांच्या तिथे विमान थांबवलं. जनक राजाच्या नुसत्या अंगाला लागलेला वारा नरकात असणाऱ्या लोकांना तो वारा लागल्याबरोबर सगळी नरकातून मुक्त झाली आणि बाहेर आली. आणि ती सगळेजण हात जोडून प्रार्थना करू लागली, कोण पुण्यात्मा आला की ज्याच्या अंगाचा नुसता वारा मला लागला, आम्ही या नरकातून मुक्त झालो. किती वर्ष गेली असती, किती जन्म आम्हाला या नरकात घ्यावं लागले असते माहित नाही. कोण आमच्यासाठी पुण्य करणार? कारण नरकात फक्त नरकच भोगता येतो, तिथं चांगलं कर्म करता येत नाही, तिथं पुण्य करता येत नाही. त्यांच्या पूर्वजांनी जर काही पुण्य केलं तरच त्यांची नरकातून मुक्तता होते, अन्यथा त्यांची कायमची व्यवस्था त्या नरकातच केली जाते. अशी कितीतरी लाखो जन्म त्याला त्या ठिकाणी घ्यावं लागतात. आल्या लक्षात, त्याचं गणित नाही. हो, आणि म्हणून त्या जनक राजाच्या अंगाचा नुसता वारा लागला आणि ती सगळी नरकातून मुक्त झाली. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे पुण्यात्मे या ठिकाणी आलेले तर जनक राजे हो येण्यासाठी उशीर झाला आणि परिणाम हो भगवंतानं संपर्क केला दूताशी. काय प्रकार आहे, वैकुंठात पोहोचायचं वेळ संपलेली आहे, जनक राजे कसे आले नाही? तर दूताने सांगितलं, महाराज क्षमा करा. हो, त्यांनीच सांगितलं आणि आम्ही अजून यमलोकातच आहोत. आता त्यांच्याकडे कोण बोलणार? हो, त्या ठिकाणी वेळेत न पोहोचल्यामुळं भगवान सुद्धा त्या यमलोकामध्ये आले आणि त्या यमपुरीमधले सगळे लोक त्या जनक राजामुळे आणि देवामुळे पूर्ण पापातून मुक्त झाले आणि सगळे लोक वैकुंठाला अशा प्रकारचे गेले. त्याचं चिंतन ज्ञानेश्वरीमध्ये आहे. यमो म्हणे काय यमावे, दमो म्हणे काय दमावे, तीर्थे म्हणते काय खावे, दोष कदाशी नाही. हो, पाहायला दोष राहिला नाही. हो, तो यम सुद्धा घाबरून गेला, मी आता कोणाला शिक्षा करू, माझं खातं बंद पडलं, माझं संपूर्ण यंत्रणा बंद पडली का? तर पाहायला दोष राहिला नाही. कशाचा परिणाम? फक्त जनक राजा तिथं आल्यामुळे त्या जनकामुळे संपूर्ण पाप गेलं आणि देवाचं दर्शन झाल्यामुळे जीवन मुक्त झालं.
विठाला विठाला.